अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुढीपावड पाडवा आणि चैत्र नवरात्री. ह्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. चैत्र नवरात्री नवरात्री पण सुरू होत आहे आणि गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची पण सुरुवात होत आहे आणि गुढीसुद्धा आपल्याला उभा करायची आहे. तर ह्या दिवशी असे अनेक सण मिळून आलेले आहेत आणि हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. नवीन मराठी महिन्यातला नवीन वर्षाची ही सुरुवात होत आहे. गुढीपाडवा म्हणजे ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केल्याचा दिवस. म्हणजे हिंदू पुरा पुराणा कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने देखील ह्या दिवशी दिवस, आठवडे, महिने आणि वर्षाची ओळख करून दिली. द आणि दुसरी व्याख्यानेनुसार राजा शालिवाहन विजय देखील गुढीपाडवाला साजरा केला जातो, कारण तो पैठणचा पैठणला परतल्यानंतर त्यांना लोकांनी गुढी किंवा ध्वज उभार उभारून पत त्यांचं स्वागत केले होते. दुसऱ्या पौराणिक कथेनुसार भगवान श्रीराम रामाच्या काळात दक्षिण भारतावर राजा बळीचे राज्य होते. प्रभू श्रीराम माता सीतेला रावणापासून मुक्त करण्यासाठी लंकेकडे जात असताना दक्षिण भारतात आल्यावर त्यांची भेट सुग्रीवाशी झाली. सुर सुग्रीव हा बलीचा बळीचा राजा होता. सुग्रीवाने श्रीरामाला त्याच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आणि बलीच्या कु कुशासनाबद्दल, दहशतवादीबद्दल त्यांना सांगितले. त्यानंतर भगवान श्रीरामांनी बलीचा वध करून लोकांना त्यांच्या दशेतून दहशतीतून मुक्त केले आणि तो दिवस महिन्यातला शुक्ल पक्षातील प्रतिपदेचा दिवस होता. यानंतर दक्षिण भारतातील लोक आनंदात विजयाचा ध्वज पत्कारला होता आणि घरोघरी रांगोळी काढून आनंद साजरा केला होता. तेव्हापासून आजही दक्षिण भारतामध्ये गुढी म्हणजेच विजयांचा दिवस गुढीपाडवाच्या दिवशी साजरा केला जातो आणि हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून ह्या दिवशी आपल्याला गुढी उभा करायची आहे. हे ब्रह्मदेवाची प्रतीक म्हणून गुढी उभा करतो आणि विजयाचा दिवस म्हणून हा गुढी उभा करण्याची परंपरा आहे. जसं आपली परंपरा रीतरिवाज आहे त्याच प्रकारे आपल्याला गुढी उभा करायची आहे. त्याचबरोबर चैत्र नवरात्री नवरात्री म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्तम अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची यथाशक्ती सेवा आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला घटस्थापना करायची असेल तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे तर तुम्ही करू शकता. जरी तुम्ही अश्विन नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असाल तर चैत्र नवरात्रीमध्ये करत नसाल तरी काही हरकत नाही. जसं चैत्र नवरात्रीच्या अश्विन नवरात्रीच्या नियम पाळत आहात तेच नियम आपल्याला पाळाय पाळायचे आहेत. घटस्थापना करो किंवा नाही करो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कुलदेवीची सेवा ह्या दिवशी लवकर उठून स्नान करून आपली जे नित्यपूजा आहे सूर्याला जल अर्पण करून आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करून तुळशीला जल अर्पण करून मग आपल्या गुढीची पूजा करून घ्यायची आहे. गुढीची पूजा झाल्यानंतर आपल्या देवघराची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करून कुलदेवीची पंचोपचार पूजा करून धूप दीप नैवेद्य दाखवून छानशी रांगोळी काढून देवींची आरती करून घ्यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये एक असा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. ह्याची काळजी घ्यायची आहे की तो दिवा शांत होणार नाही. त्या दिवामध्ये भरपूर तेल वगैरे टाकायचं आहे आणि दिवामध्ये एक रुपयाचं नाणं, दोन विलायची आणि दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा टाकून त्या दिव्याला दिव्याची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आणि त्या दिव्याला धूपदीप ओवाळून त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि अग्निदेवताला आव्हान करायचं आहे. दिव्या दिव्या नमस्कार म्हणून दिव्याचं मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. हा मंत्र म्हणून त्या दिव्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला आव्हान करायचं आहे, हे अग्निदेवता, तू माझ्या घरामध्ये नवरात्रीमध्ये अखंड तेवत राहा आणि तू नऊ दिवस माझ्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी कुलदेवीच्या स्मरणासाठी, कुलदेवीच्या आव्हानासाठी, कुलदेवीच्या स्वागतासाठी मी तुम्हाला प्रज्वलित करत आहे. म्हणून एक असा अखंड दिवा लावून मग त्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि नऊ दिवस त्या दिव्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारे एक अखंड आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची आहे. घरात चैत्र नवरात्रीमध्ये जसं अश्विन नवरात्रीमध्ये देवीची आपण ओटी भरतो त्याचप्रकारे चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण देवीची ओटी भरायची आहे. पहिल्या दिवशी भरू शकता तुम्ही, घरच्या घरी दररोज पण भरू शकता किंवा अष्टमी नवमीला पण भरू शकता. तर आपल्याला ओटी भरण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहेत? एक खण नारळ आणि तांदूळ, अकरा रुपये दक्षिणा, विड्याचे पानं म्हणजे तांबूळ, विडा आणि वटीचं सामान, हळदी कुंकू हे सगळे एका ताटामध्ये साहित्य जमा करायचं आहे. आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू लावून नमस्कार करून आणि कुलदेवी जसं आपल्यासमोर एक सवाशिनी देवी बसलेली आहे असं मनामध्ये स्मरण करून ती साहित्य सगळं आपल्या घरच्या घरी घरच्या देवीची ओटी आपल्याला भरायची आहे.
आणि ते जसं आपण ओटी भरता, जसं मंदिरात भरतात त्याच प्रकारे आपल्या घरच्या मंदिरात घरच्या देवीची आधी ओटी भरून मग देवीला नमस्कार करून ते साहित्य सगळं समोर ठेवून द्यायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी जे साहित्य आपण वापरलेलं आहे जे तिथल्या तिथं आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी साहित्य काढून अजून दुसरे साहित्य त्याच्यात घालून अजून दररोज अशी ओटी तुम्ही भरू शकता किंवा पहिल्या दिवशी भरू शकता किंवा शेवटच्या दिवशी भरू शकता. अष्टमी, नवमी, शुक्रवार, मंगळवार ह्या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. मग ओटी भरणं झाल्यावर दुसऱ्या दिवशी ते साहित्य जिथल्या तिथं ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा तेच साहित्य घेतलं तरीही काही हरकत नाही. जर खण, नारळ, ओटीचं सामान, प दक्षिणा ह्या सगळ्या वस्तू आपण दुबारा वापरू शकता. बाकीचे जे पानं आहेत, फुलं आहेत ते आपण निर्मल्यामध्ये टाकू शकता आणि जे खणं वगैरे नंतरसुद्धा आपण घरामध्ये वापरू शकता, नारळ प्रसाद म्हणून खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर आपल्या मंदिरात जाऊनसुद्धा आपण ओटी भरू शकता देवीची. जसं आपण घरी भरतो तसंच आपण देवीची ओटी भरायची आहे. मंदिरामध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही त्यांच्या मुख्य स्थानावर तुळजापूरला वगैरे जाऊनसुद्धा तुमची जे कोणती कुलदेवी आहे त्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. त्याचबरोबर ह्या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची यथाशक्ती दुर्गा सप्तशतीचे पाठ, नवार्णव मंत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र, श्रीसूक्त यथाशक्ती आपल्याला म्हणायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणून म्हटलं तर अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे आपल्या कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. तर जेवढे शक्य होईल तेवढ्या सेवा आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये करायची आहेत. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची परडीसुद्धा या नवरात्रीमध्ये आपल्याला भरायचं आहे. आपल्याला माहितीच आहे परडीमध्ये मीठ, पीठ, तांदूळ, तेल आणि साखर किंवा गूळ, थोडीशी मिरची ह्या सगळ्या वस्तू नेऊन आपल्या देवीच्या प देवीच्या परडीला हळदी कुंकू लावून आणि मग ते साहित्य आपल्याला त्या परडीमध्ये घालून द्यायचं आहे. आणि परडी परत आणताना साहित्य आप आणताना त्या परडीतून त्या मावशीकडनं थोडंसं मीठ आणि पीठ मागून आणायचं आहे आणि आपल्या मिठामध्ये आणि मीठ पिठामध्ये पीठ मिसळून ठेवायचं आहे. तर ही माहिती माहिती शेअर करायची होती. जर माहिती कशी वाटली, जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.